8व्या शतकापासून हम्पीचा उल्लेख वेगवेगळ्या शिलालेखांमध्ये आढळतो. 9व्या शतकात चालुक्य यानंतर होयसळ यांच्या ताब्यात हम्पी होती. कंपिल देवानी सन 1300 मध्ये हम्पीत मंदिरं बांधली. तिसरे नरसिंह यांनी सत्तेत आल्यानंतर विरूपाक्ष मंदिराचा जीर्णोद्धार केला. यावरून विरूपाक्ष मंदिराला विरूपाक्ष बल्लाळ असं नाव पडलं, कारण तिसऱ्या नरसिंहाचं आडनाव बल्लाळ असं होतं. मात्र हम्पी वैभव संपन्न झाली ही संगमांच्या काळात. हरिहर आणि बुक्कांचा संगम वंश जेव्हा सत्तेवर आला तेव्हा हम्पीचा चेहरा मोहरा बदलला. विरळ लोकवस्तीचं एक साधारण खेडं समृद्ध राजधानीत बदललं, संपूर्ण जगाचं आकर्षण ठरलं आणि तिथे उभं राहिलं विजयनगर साम्राज्य. या भागात आपण पाहिलं की प्रभू श्रीराम, सीता, हनुमान, शिवपार्वती आणि विरूपाक्षांच्या पदस्पर्शाने हम्पी किती आणि कशी पावन झाली होती. याच पावन भूमीमध्ये जे साम्राज्य उभं राहिलं त्याला आपण विजयनगर साम्राज्य म्हणतो. मात्र ही साम्राज्य निर्मितीची प्रक्रिया अत्यंत क्लिष्ट आणि डोकेदुखीची होती. 1326 ते 1336 या 10 वर्षात मुघल सैन्य दक्षिण भारताचा लचका तोडण्याच्या प्रयत्नात होतं. त्यावेळी हरिहर आणि बुक्क या दोघांनी कसा संघर्ष केला आणि बुक्काने आपल्या शासनकाळात स्वतःला हिंदू राय सारत्राण म्हणजे हिंदूंचा सुलतान कसं घोषित केलं हे तर आपण पाहणारच आहोत. पण एक थिअरी नेहमी सांगितली जाते, 1336ला विजयनगर साम्राज्य उभं राहिलं, पण 1326ला हरिहर आणि बुक्क हे तुगलकांशी लढताना कैद झाले होते. त्यांना दिल्लीला नेण्यात आलं, त्यांना जबरदस्ती धर्मांतरित करण्यात आलं. याचा उल्लेख काही इतिहासकार करतात, मात्र ती खोडून काढणारी काही संसाधनं आहेत. या दोन्हीचा इतिहास आपण पाहणार आहोत की खरंच या दोघांचं धर्मांतरण झालं होतं की नव्हतं, ते आपण पुढच्या भागात पाहूयात. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, यूट्यूबला पाहताय तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागात.